रामकृष्ण हरी माऊली. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपण आता येऊन पोचलो आहे पंढरी नगरीमध्ये, अर्थात पंढरपुरात. पंढरपुरातील शिवाजी महाराज चौकात हा दिंडी सोहळ्याचा देखावा अगदी मनमोहक आहे. आणि हा आहे पंढरपुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक. शिवाजी महाराजांची मूर्ती व त्या भोवतालील बनवलेले गडाचा देखावा अतिशय सुंदर आहे. आणि जे समोर ते तुम्हाला दिसते आहे ते आहे विठ्ठल रुक्मिणी मंदिर. चौकात गाडी उभी केल्यावर सर्व संत मंडळी गाडीतून उतरून आपलं सामान पटापट गोळा करू लागले आणि मनामध्ये एकच आस, ती म्हणजे विठ्ठल दर्शनाची. आणि ही आहे राहण्यासाठी घेतलेली जागा, त्याला आम्ही वाडा असेही म्हणतो. आणि पुढील 6 दिवस आमचा येथेच मुक्काम असणार आहे. मग आम्ही सर्व सामान ठेवून विठ्ठल दर्शनासाठी निघालो. परंतु मंडळी, विठ्ठल मंदिरामध्ये मोबाईल नेण्यास बंदी असल्याकारणाने मंदिराच्या आतील चित्रीकरण दाखवू शकत नाही. विठ्ठलाचं दर्शन झाल्यानंतर मग आम्ही सकाळी चंद्रभागा नदीचे दर्शन घेतले. हा आहे चंद्रभागा नदीचा परिसर. राम कृष्ण हरी माऊली. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आम्ही देहू आळंदी करत आता पंढरपुरामध्ये येऊन पोचलेलो आहे. आमचं देवदर्शन झालेलंच आहे, पण आतमध्ये व्हिडिओ काढण्यास मनाई असल्यामुळे आतील गाभाऱ्यातील भाग तुम्हाला दाखवू शकत नाही. पण आता आम्ही आलेलो आहे चंद्रभागेवर. मागे जी दिसते आहे ती चंद्रभागा नदी आहे, तसेच पुंडलिकाचे मंदिर आहे आणि त्याबद्दल माहिती तुम्हाला आम्ही देणारच आहोत. ती माहिती तुम्ही नक्की ऐका आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबही करा. रामकृष्ण हरी. ही आहे चंद्रभागा नदी. या नदीचे नाव भीमा नदी आहे, परंतु ती चंद्राकार वाहते म्हणून चंद्रभागा ह्या नावाने प्रसिद्ध आहे. ह्या नदीवर अनेक संत मंडळी, लहान थोर स्नान करण्यासाठी येतात. आषाढी कार्तिकीला हा परिसर अगदी गजबजलेला असतो. नदीत पाणी जास्त असल्या कारणाने माणसांच्या सुरक्षिततेसाठी सुरक्षा जवानही तैनात असतात. हे आहे पुंडलिकाचे मंदिर. चंद्रभागेवर स्नान केल्यानंतर प्रथम पुंडलिकाचे दर्शन घेण्याची प्रथा आहे. आषाढी आणि कार्तिकी वारीमध्ये अनेक प्रकारची दुकाने सजलेली असतात.
आता आम्ही चाललो आहे थेट मंदिराच्या महाद्वाराकडे. महाद्वार हे अगदी पूर्व दिशेला असून चंद्रभागे नदीच्या पुंडलिकाच्या मंदिराच्या अगदी समोर आहे. हे आहे विठ्ठल मंदिराचे पूर्वेकडील महाद्वार. आषाढी कार्तिकीच्या वारीला हे महाद्वार अतिशय सुंदररित्या सजवले जाते. आणि ही आहे नामदेव पायरी. नामा म्हणे आम्ही पायरीचे चिरे, वरी संत हिरे पाय देती, असे म्हणत संत नामदेवांनी विठ्ठल मंदिराच्या पायरीशी समाधी घेतली. संत नामदेवांसोबत त्यांच्या कुटुंबियांनी व संत जनाबाई यांनीही इथेच समाधी घेतली. त्यामुळे पांडुरंग मंदिराची ही पायरी नामदेव पायरी म्हणून ओळखली जाते. इथे आलेली सर्व संत मंडळी या पायरीचे मनोभावे दर्शन घेतात. त्यासोबतच आहे संत चोखामेळा यांची समाधी. हे आहे मंदिराच्या मागील पश्चिम द्वार. माऊली पंढरपुरामध्ये यापुढे आम्ही ज्या ज्या ठिकाणी फिरलो त्या त्या ठिकाणची माहिती आम्ही तुम्हाला देणारच आहोत आणि ती माहिती ऐकण्यासाठी तुम्ही या व्हिडिओचा पुढील भाग नक्की बघा. रामकृष्ण हरी.